विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांचं माढ्यात जंगी स्वागत करण्यात आलंय. दोन जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत रॅली काढण्यात आली आहे. अभिजीत पाटील माढ्यात येताच समर्थकांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन जेसीबींमधून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. हलगीच्या निनादात पाटील यांची रॅली काढली. माढ्याचे ग्रामदैवत श्री माढेश्वरी देवीचे त्यांनी दुचाकीवर जाऊन दर्शन घेतले. त्यानंतर माढा ग्रामीण रुग्णालयासमोरील कार्यालयात आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्यास उपस्थिती दर्शवत समर्थकांनी अभिजीत पाटलांचे वाढदिवसानिमित्त सत्कार केले. सत्कार करण्यासाठी अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रम आटोपल्यानंतर अभिजीत पाटलांशी दिव्य मराठीच्या प्रस्तुत प्रतिनिधीनं संवाद साधला. चार महिन्यात मी सगळ्यांना आमदार झालेलो दिसेल. माढा भागातील जनताच मला निवडून देणार असून माझ्या स्वप्नांची पूर्तता जनताच करून दाखवेल असा विश्वास व्यक्त करतानाच सरकारनं तीनशे सत्तेचाळीस कोटीची विठ्ठल कारखान्याला मोठी मदत दिली आहे. चीटबॉयच्या माध्यमातून सुरू असलेल्या दहशतीमधून आता माढ्यातील शेतकऱ्यांची मुक्तता होणार आहे असं म्हणत अभिजीत पाटील यांनी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. तुमच्या डोक्यावर देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांचा हात आहे. आता मात्र अभिजीत पाटील नेमके कोणाचे आहेत या प्रश्नांवर अभिजीत पाटलांनी मी फक्त सर्वसामान्य जनतेचा आणि शेतकऱ्यांचा आहे असं ठोस वक्तव्य करताना मी नौखा असताना देखील चला माढा आणि पंढरपूर दोन्ही मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळतो. माढ्यातील प्रलंबित प्रश्नाला वाचा फोडण्याच्या भावनेतूनच जनता व तरुणाई आशेचा किरण म्हणून माझ्याकडे पाहत असल्याचं सांगताना अभिजीत पाटलांचं माढ्यावर लक्ष असल्याचं पाहायला मिळालं. सोलापूरच्या माढ्यात गावोगावी अभिजीत पाटलांचे कार्यकर्त्यांकडून बॅनरवर बॅनर भावी आमदार म्हणून उल्लेख पाहायला मिळतोय. मात्र पक्ष आणि मतदारसंघ कोणता हा सस्पेन्स कायम आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांचे मागील चार दिवसांपासून माढा मतदारसंघातील अठ्ठ्याहत्तर गावात पाटील यांना शुभेच्छा देणारे मोठे बॅनर गावोगावी झळकत आहेत. गावोगावी झळकणाऱ्या या प्रत्येक बॅनरवर अभिजीत पाटील यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख आहे. मात्र कोणत्याही बॅनरवर त्यांचा विधानसभेला कोणता पक्ष असणार किंवा कोणता मतदारसंघ असणार याबद्दल मात्र सस्पेन्स कायम ठेवण्यात आला आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.